Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Bhairavnath यात्रा उत्सव न्हावी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यत भरवण्यात आली होती. त्या ठिकाणी सर्वात आतून आलेली बारी म्हणजे घाटाचा राजा ठरला श्री सिद्धेश्वर बैलगाडा संघटना राहू पिंपळगाव यांच्या बैलजोडीनं 11.6 मिली सेकंदामध्ये घाट पार करत घाऱ्या आणि पाखऱ्या या बैलजोडीनं घाटाचा राजा होण्याचा मान पटकावलेला आहे. यावेळी शर्यत पार पडल्यानंतर तरुण आनंदानं बेफाण होऊन नाचत होते. यावेळी श्री सिद्धेश्वर बैलगाडा संघटनेचे शुभम जाधव, अमर जाधव, रामचंद्र सुतार, राजू चौबे, प्रवीण शिंदे, अनिल वालेकर, सुमित जावळे, आकाश सुतार, सागर यादव, रोशन खेडेकर, यश जाधव, आप्पा सुतार, अशोक सोनवणे, गौरव सोनवणे, चिक्का आव्हाळे, माऊली आव्हाळे, बाळा माकर, स्वराज चाकणकर इत्यादी बैलगाडा प्रेमी उपस्थित होते. संतोष जाधव राहू यांचा पाखऱ्या आणि रामचंद्र सुतार पिंपळगाव यांचा घाऱ्या या बैलजोडीनं 11.6 मिली मध्ये घाट पार केला आणि घाटाचा राजा हा मान पटकावला. त्याबद्दल मालकांचं आणि बैलांचं हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संदीप भालेराव, यवत. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.